मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी गेल्या काही दिवसांपासून बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले. याच उपोषणाला आता यश आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असे चिन्ह आता दिसून येत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून एक अतिशय महत्त्वाची अट टाकण्यात आली आहे. या एका अटीमुळे मात्र शेतकऱ्यांची चिंता नक्कीच वाढणार आहे. बच्चूभाऊ कडू यांच्याशी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील याबद्दल माहिती दिली होती. शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी लवकरच एक समिती गाठवण्यात येईल. कर्जाची वर्गवारी करून अहवाल सादर करण्यात येईल आणि त्यानंतर येत्या पावसाळी अधिवेशनात याबद्दल सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार अधिक शिस्तबद्ध होणार आहे आणि पारदर्शकता राबवूनच शेतकरी कर्जमाफी केली जाणार आहे. याआधी जेव्हा देखील कर्जमाफी झाली होती तेव्हा कसल्याही प्रकारची समिती गठीत करण्यात आली नव्हती. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकटप्रमाणे केली जात होती. परंतु या महायुती सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीत अनेक निर्बंध लावले जात आहेत. शेतकऱ्यांची वर्गवारी केली जाणार आहे. जे शेतकरी गरजू आहेत त्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळावा असा उद्देश या सरकारचा असणार आहे. कर्जमाफीसाठी जी समिती गठीत करण्यात येईल त्यामध्ये बच्चू कडू यांना देखील स्थान दिले जाईल असे देखील सांगितले जात आहे. कर्जमाफी होणार आहे, पण कधी होणार आहे याची अजून देखील पारदर्शकता सरकारकडून दाखवण्यात आली नाही. त्यामुळे कोणत्या तारखेपर्यंत कर्जमाफी होईल याबद्दल कोणतीच माहिती सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आली नाही. त्यामुळे कर्जमाफीचे आश्वासन हे एक जुमला आहे असं देखील काही शेतकऱ्यांना वाटत आहे. बच्चू कडू यांचं आंदोलन थांबवण्यासाठी खोटे आश्वासन दिले जात आहेत असे अनेक शेतकऱ्यांना वाटत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.